चल चल, सगळ्याला सगळे सगळ्याला बंद करायले. एका रूम मध्ये टाक, जोडते आले दंडा खेरे गाडीतून. कोण कोण आहे? चला आतमध्ये वा. चला मोबाईल घ्यायचे बाहेर. काय समजते? चला आतमध्ये चल, बंद कर. चला चल, बंद कर. हे कूलर बिलर बंद ठेव. एका रूम मध्ये बंद कर सर. कुठे रूम कुठे आहे? रूम
त्रेपन्न लाख. आमच्या इथं जे चालू वर्ष चालू आहे पंधरा लाख रुपये झाले.
एका वर्षाचा किती
साधारणतः.
कर्मचाऱ्यांना सूचना केल्या की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत हे सर्व लोक बिल भरतील. हे आंदोलन सोडायला, इथे उपोषण सोडायला तयार आहे, तुम्ही यांना जाऊ द्या, तुम्ही लिखित स्वरूपात द्या. ते ऐकायला तयार नव्हते आणि त्याच्यामुळे त्यांना विनंती केली. माननीय मंत्री नितीन राऊत यांच्याशी बोललो, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांनी ती मागणी मान्य केली आणि त्यांनी लेखी स्वरूपात दिली आणि आमच्या सरपंच संघटनेने सुद्धा लेखी स्वरूपात त्यांना दिलं. उद्या दोन वाजेपर्यंत कोण्याही परिस्थितीमध्ये आम्ही विजेचं बिल हे भरू. त्या माध्यमातून त्यांचा आज आजच्या आजच उद्या बिल जरी भरणार असेल परंतु आमच्या शेतकऱ्यावरती, आमच्या ग्रामीण भागातील लोकांवरती विश्वास नाही का हे अधिकाऱ्यांना समजून सांगायचं होतं आणि ते आपल्या भाषेत समजून सांगितलं की मला माझ्या शेतकऱ्यावरती विश्वास आहे, ते उद्या दोन वाजेपर्यंत भरेल, तुम्ही आत्ताच्या आत्ता बी आताच्या आत्ता वीज चालू करा. त्यांनी ते चालू केलेली आहे.